मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला अनेक काही अशा घटना पाहायला भेटतात, ते खरोखरच आपले डोळे उघडतात, तर कधी कधी विचार करायला सुद्धा भाग पाडतात. तर असाच काही हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते दोन व्यक्ती दिसत आहे. या दोन व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींच्या पायाखाली पॅन्डल आहे आणि त्या पॅन्डलखाली एक टायर आहे आणि टायरलाच काही यंत्र जोडलं आहे आणि त्या यंत्राच्या साहाय्याने चक्क या पायऱ्या चढताना पाहायला भेटतात. कधी कधी आपल्याला उंच पायऱ्या पाहिल्या किंवा जास्त पायऱ्या पाहिल्या की आपल्याला चढणं खूप कठीण वाटतं आणि कंटाळा येतो, कधी कधी थकवा येतो. परंतु यांनी हा जो जुगाड शोधला आहे तो खरोखरच एक अभिमानास्पद आहे. यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला, कारण यांचे जे कृत्य आहे, यांनी जे शक्कल लढून जे पायऱ्या चढण्यासाठी हे माध्यम शोधून काढले ते खरोखरच त्याचं कौतुक केलं जातं आहे. सोशल मीडियावरती अनेक लोकांनी यांचा व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे, खरोखरच असा जुगाड प्रत्येक ठिकाणी वापरात यायला पाहिजे, जेणेकरून ज्या लोकांना पायऱ्या चढता येत नाही त्यांना अशा प्रकारे पायऱ्या चढता येऊ शकतात किंवा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं हे साधन ठरेल. तर काहींनी म्हटलं आहे खरोखरच यांनी जे जुगाड केलं आहे ते खरोखरच जे वयस्कर लोक असतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण काहींनी असा अंदाज व्यक्त केला आहे, जर एखाद्या व्यक्तीला बॅलन्स सांभाळता आला नाही तर एखाद्याचा तोल जाऊन तो अपघात होऊ शकतो. तर काहींनी म्हटलं आहे ज्यांना सांभाळता येत नाही त्यांचं जाऊ द्या, परंतु ज्यांना याचा वापर करायचा आहे, जे सांभाळू शकतात आपला बॅलन्स आणि याच्यावरून चालू शकतात आणि हे यंत्र वापरून सहज शिड्या चढू शकतात, पायऱ्या चढू शकतात, तर त्यांच्यासाठी हे माध्यम योग्य आहे. तर आत्तापर्यंत तेहतीस मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू या व्हिडिओसाठी आलेत. अनेकांनी यांचं कौतुक केलं आहे, तर अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.